नवरात्राच्या उपवासासाठी पनीर मसाला. तर पनीर मसाला मी इथे बनवून घेतलेला आहे. तर पनीर मसाला भगरीची भाकरी पण बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. तर रेसिपी बघा किती छान अशी आपल्याला पनीर भाजीची झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पनीर भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. खास उपवासासाठी भाजी बनवतोय, तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय खास नवरात्राच्या उपवासासाठी पनीर भाजी. पनीर भाजी बनवण्यासाठी इथं सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. उपवासाची भाजी बनवतोय, तर उपवासासाठी लागणारे साहित्य घेतले, बाकीचं त्याच्यामध्ये आपल्याला विदावट काही घालायचं नाही आहे. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले, मोठी लाल मिरची घेतलेली, तीन बारीक छोट्या मिरच्या घेतलेल्या आहे, तिखट ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोन चमचे हवरी घेतलेली आहे. तर शेंगदाणे छान असे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. दोन चमचे शेंगदाणे घेतलेले, पोहे खायचा चमचा असतो तो चमचा, दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे हवरी असं घेतलेलं आहे. मसाले छान तळून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि अशी उपवासाची भाजी तुम्हीही करून बघा. ज्यावेळेस उपवासाच्या दिवशी आपल्याला भाजीला काही नसतं, आता आमच्याकडे भेंडी, डांगर असं हे खाल्लं जातं, बटाटा खाल्ला जातो, तर तुमच्याकडं काही काही खाल्लं जातं तेही मला कमेंट करून सांगा. तर आता हे मी पनीरची भाजी उपवासाला चालते, पण याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर वगैरे असे धना पावडर वगैरे असं काहीही घालणार नाही आहे. त्याच्यामुळे फक्त ही एकदम साधी सिंपल आपल्याला पनीर मसाला उपवासाचा बनवायचा आहे. शेंगदाणे छान असे मस्त खरपूस तळून घ्यायचे. शेंगदाण्यांचा कलर बदलला म्हणजे मग शेंगदाणे काढून घेऊया. शेंगदाणे छान भाजलेली काढून घेऊया. हवरी भाजून घेऊया. हवरी पण छान भाजलेली काढून घेऊया. खोबरं भाजून घेऊया. थोडंसं तेल घालून घेऊया. खोबरं छान भाजून झालेले काढून घेऊया. ही उभी मिरची मी कट करून घेतलेली मिरची आपण तळून घेऊया. मी अशा पद्धतीने मसाला काढून घेतलेला आहे. तुमच्याकडं तुमच्या भागामध्ये तुमच्या घरी जे जे तुम्ही खाताय त्या त्या पद्धतीने तुम्ही मसाले काढले तरीही चालेल. आता माझ्याकडं आम्हाला नाही इथे हळद वगैरे वा चालत उपवासाला, नाही जिरे चालत, नाही कढीपत्ता, कोथिंबीर. तर तुमच्याकडे जे जे चालतं ते ते तुम्ही घालून घ्यायचं. आता मी हे उपवासासाठी आणि जरा पौष्टिक पण आहे त्याच्यामुळे मग ह्याच पद्धतीने मी बनवते. तुम्हाला जर अशाच पद्धतीने बनवायचे असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते घरीच बनवलेलं पनीर आहे. पनीर आपण कट करून घेऊया. पनीर मी पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पनीर मी इथे कट करून घेतलेले आहे, एकदम बारीक बारीक छोटे छोटे असे पीस करून घेतलेले आहेत. आमच्या घरात खूप मोठे मोठे पीस नाही आवडत, एकदम बारीक बारीक. मिरची छान अशी भाजलेली आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर छान असा फ्राय झालेला आहे. गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. इथे पनीर आपण छान तळून घेतलेलं आहे, साईडला काढून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला मसाला तळून घ्यायचा आहे, पण बारीक दळून घेऊया मिक्सरला.
इथे आपला मसाला जाडसर असा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही घालून घ्यायचे आहे. दही घालून घेऊया. मसाला छान असा आपल्याला बारीक झालेला आहे. आवडीनुसार तेल घालून घ्यायचं. एक चमचा दोन चमचे शेंगदाणा तेल आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडंच वापर करते. शेंगदाणा तेल जास्त चिकट असतं आणि खूप तेलकट असतं, त्याच्यामुळे ते तेल एवढं नाही, थोडं खा थोडंच खाल्लं पाहिजे. तर आता इथे आपण मसाला तेलामध्ये घालून घेऊया, परतून घेऊया मसाला. चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडंसं मिक्सरचं भांड्याचं पाणी घालून मसाला छान शिजवून घेऊया. मसाल्याला दही घातल्यामुळं फुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं सारखं सारखं हलवत राहायचं हलवत राहायचं म्हणजे मसाला फुटत नाही आणि त्यामध्ये दही पण फुटत नाही. चमचा तूप घालून घेऊया. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, पनीर घालून घेऊया. थोडंसं गरम पाण्याचा वापर करायचा इथे आपल्याला. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये, तेच घालून घेऊया. गूळ घालून दुधावरची साय घालून घेऊया. इथं आपल्याला भाजी छान अशी झालेली आहे. गॅस बंद करूया. बघा किती छान अशी मस्त आपल्याला भाजी तयार आहे खास उपवासासाठी. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने पनीर भाजी करून बघा. धन्यवाद.